रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपने नारायण राणे यांना उमेदवारी देताच शिंदे गटात एकच खळबळ उडाली. किरण सामंत यांना उमेदवारी मिळेल या आशेवर असलेले अनेक कार्यकर्ते नाराज झाले. आता हे नाराज झालेले कार्यकर्ते महायुतीचा प्रचार करणार का असा प्रश्न निर्माण झाला असताना त्यातच शिंदे गटात राजीनामा सत्र सुरू झाला. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर शिंदे गटाकडून किरण सामंत इच्छुक होते, पण भाजपने या मतदारसंघावर दावा करत नारायण राणेंचं नाव पुढे आणलं. किरण सामंत जानेवारीपासून लोकसभेची तयारी करत होते. त्यांच्या कार्यकर्त्यांनी भावी खासदार म्हणून जोरदार बॅनरबाजी केली होती. तर दुसरीकडे भाजपने मेळावे घ्यायला सुरुवात केली आणि मतदारसंघ बळकावला आणि काल थेट नारायण राणेंची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे शिंदे गटात एकच खळबळ उडाली. शिंदे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख मुन्ना देसाई यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे आता नाराज झालेले शिंदे गटाचे कार्यकर्ते महायुतीचं काम करणार का असा प्रश्न निर्माण झालाय. भाजपने रत्नागिरीचा मतदारसंघ बळकावल्यामुळे आता शिंदे गटाच्या हाती धुपाटणे आले आहे, अशा उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या.